नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयास मेट्रो ब्लड बँकेत रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने थॅलेसिमिया गरजू रुग्णास रक्ताची मदत. परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सध्या रक्ताचा तुटवडा असून ग्रामीण भागातून येणाऱ्या रुग्णास रक्त मिळत नसल्याने व थॅलेसिमिया असलेल्या लहान मुलांना रक्त मिळ मिळण्यास अवघड हो झाले असून जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्ताचा तुटवडा आहे. त्यासाठी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने जनसेवक रमेश घनगाव यांनी रक्तदान करून एका लहान मुलाचा जीव वाचवला व रक्तदान केले. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, सामाजिक कार्यकर्ते नैरुद्दीन सिद्दीकी, ब्लड बँकेचे कर्मचारी दीपक कंडरे, प्रतीक, सामाजिक कार्यकर्ते स्वामी आदीसह उपस्थित होते.
बोला
आज जनसेवक रमेश घनगाव यांनी एका थॅलेसेमिया बाळाला अत्यंत रक्ताची गरज होती. आज रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने या ठिकाणी आमचे जनसेवक रमेश घनगाव या ठिकाणी उत्स्फूर्ततेनं धावून आले आणि एका बाळाला त्यांनी रक्तदान करून या ठिकाणी त्याचा जीव वाचवलेला आहे. आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून जनसेवक रमेश घनगाव यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रत्येकाला आवाहन करतो की आपण सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रक्ताचा तुटवडा आहे, आपण स्वइच्छेने येऊन या ठिकाणी रक्तदान करावे एवढी विनंती करतो, थांबतो.
मी शेख सरफराज, जिल्हा उपाध्यक्ष, रुग्ण संरक्षण समिती. एक सरकारी दवाखान्यामध्ये छोटंसं बाळ आहे, थॅलेसेमियाचं पेशंट आहे. तर त्यांनी रमेश घनगाव यांनी त्याला र जनसेवक रमेश घनगाव यांनी त्यांना रक्त दिलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि जनतेला असं आवाहन करतो की सरकारी दवाखान्यात हा रक्ताचा खूप तुटवडा आहे, त्यांनी स्वखुशीनं येऊन रक्तदान करावे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य परभणी शहराध्यक्ष तसंच रुग्ण हक्क संरक्षण समितीचा एक पदाधिकारी. आज आम्हाला इथे सिव्हिलमधून थॅलेसेमियाच्या पेशंटसाठी बी पॉझिटिव्ह ब्लड लागत होतं, तर मला कॉल आल्यावर मी स्वतः इथं स्वइच्छेनं आलो व रक्तदान केलं व माझी तरुण मित्रमंडळाला, आपल्या परभणीच्या सर्व तरुण मित्रांना माझं आवाहन आहे की इथे परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये येऊन आपण सर्वांनी ब्लड डोनेट करावे. इथं खूप तुटवडा पडलेला आहे ब्लडचा. आपण ब्लड इथे रक्तदान करताल तर कोणाचा तरी जीव वाचल. नमस्कार.
विचार किया.
हा, मैं मी श्रीमान जनसेवक गणगाव रमेश गणगाव गणगावकर यांचा आभार, धन्यवाद करतो आणि यांचे परिवारावर यांच्या यांना सुद्धा भविष्य उज्ज्वल राहावे असं भगवान भगवान परमेश्वराला प्रार्थना करतो.
रमेश घनगाव.
कारण त्यांनी एक माणुसकी दाखवली आहे. थॅलेसेमिया पेशंटला त्यांनी रक्ताची गरज होती अर्जंट, ते धावून आले आणि रक्त केले. आणि आमचे जे संस्था आहे
रुग्ण हक्क संरक्षण
रुग्ण हक्क संस्था आणि ज्या ज्याचे का अध्यक्ष कार्यकर्ता श्रीमान बनकर साहेब आहे, त्यांनी प्रत्येक वेळी गरजूला गरीब गरजूची मदत केली आहे. त्यांचे त्यांच्यासाठी बी आम्ही भगवानला परमेश्वर करतो की त्यांच्या भविष्य उज्ज्वल राहावे, त्यांचा परिवार उज्ज्वल राहावे. आणि माणुसकी हे माणुसकी हे सर्वात माणसामध्ये आहे, मगर वेळ आली तर ते दाखवला पाहिजे आणि ही काम स्वतःने सर्वांनी मिळून हे करावे असं आवाहन करतो. आणि जेव्हा जेव्हा रक्ताची आवश्यकता क पडते सर्व समाजाने याबद्दल भाग घ्यावे ही मी विनंती करतो.
संरक्षण समिती बोलो. चलो.
रुग्ण हक संरक्षण समितीतर्फे श्रीमान बनकर साहेब और श्रीमान सरफराज साहब रमेश जी का सत्कार करते हैं.
चलो तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद दोघांचा पण. असंच मला सपोर्ट करत राहा.
फोटो कुठे गेले त्या? आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.